श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 21 सप्टेंबर 1967. साक्षात्कार. दोन सद्गृहस्थ आले होते. निवृत्तीनाथांच्या फोटोबद्दलची थोडीफार हकीकत माहिती करून घेण्याची त्यांची जिज्ञासा त्यांनी दर्शविली. महाराज म्हणाले, निवृत्तीनाथांनी आदल्या रात्री दृष्टांत दिला की दुसऱ्या दिवशी भेटायला येत आहे. आम्ही दुसऱ्या दिवशीची वाट पाहू लागलो. तेव्हा उंच मूर्ती, दाढी ठेवलेली, गुडघ्यापर्यंत नेसलेलं धोतर, हातात काठी अशा वेशात नाथ आमच्याकडे आले आणि श्री काणे महाराज कुठे राहतात अशी चौकशी करू लागले. आदल्या दिवशी दृष्टांत देणाऱ्याला काणे महाराज माहीत नाहीत असं शक्य तरी असेल का, असा विचार मनात येऊन आम्ही गालातल्या गालात हसू लागलो. परंतु व्यवहार पाळावा लागतो ना, तेव्हा हे सर्व करायला लागतं. जप चालू होता. बसल्या जाग्यावरून नमस्कार केला. महाराज हसले फक्त. मी जर आसन सोडून उठलो असतो तर त्यांनी चपराक दिली असती, म्हणून उठलो नाही. शुक्रवार माझा समाधीचा वार आहे, त्र्यंबकेश्वरला दुपारी भेटा असा आदेश देऊन महाराज गेले. दुसऱ्या दिवशी पाऊस जोरात कोसळू लागला होता, म्हणून आमच्याबरोबर येणार असलेले लोक आता कसं जायचं या चिंतेत बसले. आम्ही म्हणालो, मोठ्या माणसानं बोलावलं आहे ना, मग अडचणींची फिकीर करायची नाही, आपण नामात गर्क राहायचं. तर्क करण्याचं काम शास्त्री पंडितांचं. तर्क करणं म्हणजे नर्क चिवडणं. पंढरपूरला देखील पांडुरंगाने बोलावल्याशिवाय आम्ही गेलो नाही. लेव्हल वाढवणं हे माझं काम. लेव्हल वाढलेली असेल तर गुरु घरापर्यंत अनायासे येईल. गावभर हिंडून कुठे देव भेटतो? एक मनुष्यही जवळ करणं कठीण, मग भगवंत दूरच राहिला. तात्पर्य, आमंत्रणाशिवाय मी कुठेच गेलो नाही. अहो, वास्तविक तुमच्याकडे जे आहे तेच सर्वत्र आहे, फक्त तुम्ही त्यावर डोळे फिरवण्याचं काम आहे. जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे, असं संतवचन आहे. यात संचिताचं कौतुक म्हणजे प्रारब्धाचं असा अर्थ नाही घ्यायचा, तर संचिताचे आत म्हणजे अंतःकरणाच्या तिजोरीत जे साठवलं आहे त्याचं कौतुक आहे असा अर्थ घ्यायचा. तात्पर्य, पाऊस येवो अथवा काहीही होवो, बोलावलं म्हणजे जाण्याचं काम आपलं, अडचणी निवारण्याचं काम त्यांचं, ते काम ते करतील. प्रोग्रॅम पार पाडायची जबाबदारी त्यांच्यावर.
टॅक्सीवाल्याला विचारलं तर तो 18 रुपये घेईन म्हणाला. मी म्हणालो 25 रुपये देऊ, पण वेळेवर पोचलं पाहिजे. शेवटी 18 रुपयाला टॅक्सी ठरली. पाऊस कोसळत होता. निवृत्तीनाथांच्या देवळापाशी आलो. तिथेही समजलं की शुक्रवार हा निवृत्तीनाथांचा वार आहे. मूर्ती तर हृदयात साठवलेलीच होती. त्याच मूर्तीच्या चिंतनात प्रत्यक्षात मंदिरात प्रवेश केला. समाधीपाशी तेच दर्शन झालं. त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्र्यंबकेश्वराहून येताना आम्ही पुढे आणि पाऊस मागे घेऊन आलो. चित्रकारापुढे वर्णन सांगितलं. म्हटलं चित्राची रूपरेषा काढून दाखवा, पटली तरच मग चित्र पूर्ण करा. मनाच्या काचेवर चित्र तयारच होतं. मग बाहेर त्याच्या पाहिजे तेवढ्या प्रती काढायला उशीर कसला? चित्र तयार झालं, ते अद्याप माझ्या घरी आहे. संसारातल्या आसक्तीतून निवृत्त झालेल्या निवृत्तीनाथांच्या फोटोची आसक्ती आम्ही ठेवीत नाही. ज्यांची इच्छा असेल त्यांनी किती कॉपीज पाहिजेत ते सांगून घेऊन जावं. मुख्य चित्र मात्र आमच्याकडेच ठेवणार. मुख्य चित्र ही भक्तांसाठीच आहे, आहे ते सर्व त्यांच्यासाठीच. खुद्द ज्या घरात राहतो ते घरही आमचं नाही, भाड्याचं आहे. हा देह तरी आमचा म्हणायला आमचा कुठे आहे? सगळीकडे जर तो व्यापलेला तर अमुक ठिकाणी तो नाही असं कसं म्हणता येईल? मूर्ती करतात ती दगडाचीच का बरं करतात? तर त्या दगडातही चैतन्य आहे म्हणूनच. सोन्याची मूर्ती का बरं नाही करीत? त्याचं कारण असं की सोन्याची मूर्ती जर केली तर भक्ताच्या मनात त्या सोन्याबद्दल अभिलाषा उत्पन्न होईल आणि पूजेकडचं लक्ष काढून तो मूर्तीच उचलून नेईल. पण दगडाची मूर्ती मात्र कितीही जरी आवडली तरी कोणी उचलून नाही नेणार, तिथेच राहून देईल. म्हणून दगडाचीच मूर्ती करतात असा व्यावहारिक हेतूही त्यात आहे. नुसतं स्वप्नात दर्शन झालं म्हणजे सर्व होत नाही, त्याची प्रत्यक्ष प्रचिती बाहेर दिसली पाहिजे. एरवी त्याचा काय उपयोग? दर्शन चैतन्याचं झालं पाहिजे. बाहेर जे चित्र पाहतो तेच चित्र आत स्वप्नात दिसलं की आम्ही म्हणणार दर्शन झालं म्हणून, पण ते दर्शन होत नाही. तो कल्पनेचा खेळ आहे, त्याला महत्त्व नाही. चित्रकाराने काढलेल्या चित्राचं स्वप्नात दर्शन झालं म्हणजे काही नाही झालं. चित्रकाराची कल्पना तो चित्रात रंगवणार, मग ते खरं मानायचं का? उदाहरणार्थ एकानं रामदास स्वामींचं चित्र काढलेलं आहे. रामदास स्वामी मांडी घालून दासबोध लिहित आहेत असं चित्र आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मांडी चुकलेली आहे. पूर्वी दोन मांड्या पालथ्या घालून त्यावर कागद ठेवून लिहित आणि दौत उजव्या बाजूला असे. या चित्रकाराने दौत डाव्या बाजूला पुढे ठेवली आहे. म्हणजे प्रत्येक वेळी शाई घेताना सांडून कागदाची राड व्हायची. शिवाय रामदास स्वामींची दृष्टी समोर ठेवली आहे. आता विचार करा, जो लिहायला बसला आहे त्याची नजर आणि वृत्ती कागदावर राहील की तो समोर पाहत राहील? दृष्टी समोर पाहत राहून काय उपयोग? शिवाय रामाचं चित्र त्यात दाखवलंय, तो राम अगदी विष्णूसारखा रंगवलाय. समर्थांची उपासना मुकुटधारी राजा रामाची नव्हती तर धनुर्धारी रामाची होती, हे त्या चित्रकाराला कुठून कळणार? युद्धाला सज्ज असलेला रामच तिथे दाखवायला हवा. युद्धात मुकुट जटांचाच हवा. असं सगळं जाणून चित्र काढलं तर उपयोग. उपासकालाही प्रथम आपली उपासना कोणची हे कळायला हवं. सद्गुरू ते दाखवून देतात. जसं लग्नापूर्वी आपण अनेक मुली पाहतो, त्यांचीही लग्न झालेली नसतात, पण म्हणून सर्वच जणी काही हृदयात ठसत नाहीत. वडिलांनी आपल्यासाठी जी पाहून ठेवलेली असते आणि सर्वांसमक्ष जिचा हात हातात देतात तीच स्त्री मग हृदयात ठसते. ती मूर्ती मग कधी हृदयातून हलत नाही. अशा रीतीने स्वाधीन केलेल्या स्त्रीचे आंतरपाठ दूर करून एकदाच दर्शन करायचे म्हणजे झाले. अशीच आपली उपासना कोणची हे सद्गुरूंनी दाखवून द्यावं लागतं. ती ओळखून मग तिचंच ध्यान करायचं. नुसते ग्रंथ वाचून किंवा चित्र ठेवून ध्यान नसतं करायचं. आम्ही प्रश्न करतो की ध्यान कुणाचं करता, कसं करता? त्यावर हे काय प्रश्न विचारता म्हणून त्यांना राग येतो. कारण चैतन्याचं स्वरूपच जर माहिती नाही तर ध्यान करणार तरी कसलं? त्यासाठी सद्गुरूंची कृपा हवी. सद्गुरूंनी तेच रूप जाणून आत साठवलेलं असतं आणि म्हणून तेच ते दाखवू शकतात. तरीही ते रूप चैतन्यमय दृष्टीपुढे येऊ शकणार नाही, म्हणून फक्त सद्गुरूंचं, त्यांच्या पादुकांचं ध्यान करायचं हे फार महत्त्वाचं आहे. मात्र प्रथम निवृत्ती हवी. देहाची, देहभावाची वृत्ती जायला हवी. साधी ठेच लागली तर 2 दिवस आंघोळ न करणारी माणसं आम्ही, इतके या देहाबद्दल आसक्त. पण साक्षात्कार मात्र आम्हाला लवकर हवा. तो कसा बरं होईल? तशी निवृत्ती झाल्यावर मग सद्गुरू आपल्याला आलेला अनुभव शिष्याला आणून देतात. एकनाथ महाराज जनार्दन स्वामींकडे आले ते भगवंताला पाहण्याच्या उत्कट इच्छेने. त्यांनी सेवा करण्याची इच्छा प्रदर्शित केली. जनार्दन स्वामी नाथांना म्हणाले, आमच्या मुलाप्रमाणेच तू राहा.
त्यांच्याकडे भाजी आणण्याचं काम सोपवलं. साधं सोपं काम. गुरुची सेवा करायची म्हणजे धोत्र नकोत बडवायला. हिशोब मात्र चोख ठेवायला सांगितला. एक पैची चूक झाली तर हाकलून देईन असं बजावलं. एकदा एका पैचा हिशोब लागेना. नाथ हिशोबाला बसले. चूक सापडली नाही तर ते घर अंतरणार या भीतीने त्यांनी सर्व हिशोब तपासले. रात्री नाथ जेवले नाहीत आणि जागत बसले. ते पाहून स्वामींच्या पत्नीने चौकशी केली. नाथ म्हणाले, पैची चूक जर सापडली नाही तर हे घर मला अंतरेल. आईसाहेब म्हणाल्या, एक पैची चूक आहे ना, 2 पैसे मी देते, स्वामींना सांगणार नाही. त्यावर नाथ म्हणाले, तसं नको, मग दुहेरी चूक होईल. 5 पै जास्त कशा उरल्या असे स्वामी विचारतील. शेवटी पहाटे 4च्या सुमाराला ती चूक सापडली तेव्हा नाथांनी आनंदाने मोठ्यांदा टाळी वाजवली. जनार्दन स्वामी पहाटे उठून ध्यानाला बसत. त्यांच्या ध्यानात सर्व प्रकार आला, पण वरकरणी दरडावून म्हणाले, कोण टाळी वाजवतोय? नाथांनी आपण टाळी वाजवल्याचं सांगताच त्यांनी त्यांना बोलावून घेतलं. त्यांची भाग्याची वेळ आली. पैची चूक शोधल्याचा कसा आनंद झाला ते ऐकून जनार्दन स्वामींनाही आतून आनंदाचं भरतं येत होतं. ते म्हणाले, साध्या हिशोबातली एक पैची चूक सापडली तर एवढा आनंद तुला झाला, तर मग जन्ममरणाची चूक जर सापडली तर किती बरा आनंद होईल. त्या आनंदाची कल्पना तरी करता येईल का? नाथांना तत्काळ समाधीचा अनुभव प्राप्त झाला आणि लगेच दुसऱ्या दिवशी दत्तात्रयाचं दर्शन घडवण्याचं वचन नाथांना मिळालं. नाथांनी दुसऱ्या दिवशी उपास केला. न जेवण्याचं कारण समजताच स्वामींच्या पत्नी म्हणाल्या, ते कसले तुला दर्शन करवून देतात? त्यांच्या नादाला लागलास तर फसलास म्हणून समज, उगाच उपाशी राहू नकोस. <laughs> म्हणजे केवढी आश्चर्याची गोष्ट आहे पहा. जनार्दन स्वामींची उपासना प्रत्यक्ष सहचारिणीलाही माहिती नव्हती. संध्याकाळी नाथांना एक घोडा उत्तम सजवायला सांगितला. नाथांना घोडा कसा सजवायचा हे माहिती नव्हतं, तरीही गुरूंची आज्ञा त्यांनी तंतोतंत पाळली. घोडा आणल्यावर नाथांच्या हाती लगाम दिला आणि म्हणाले, मी घोडा जोरात सोडणार, तू लगाम घेऊन पुढे पळायचंस.
देहाची आसक्ती तोडण्यासाठी ही योजना होती. बरंच अंतर तोडल्यावर एके ठिकाणी थांबले आणि ओढ्यावर पाय धुवून यायला नाथांना सांगितलं. नेहमीच्या दगडावर बसून स्वामींनी दत्तात्रेयाचं ध्यान करताच महाराज मुसलमानाच्या वेशात प्रकट झाले. बाहेरचं मायिक रूप असलं तरी स्वामींनी ओळखलं, पण नाथांना दर्शन करायला सांगताच ते नाथ म्हणाले, हा मुसलमान आहे, याचं दर्शन मला नको. स्वामींनी पुन्हा प्रार्थना करताच मायेचा पडदा दूर केला, मग मूळ स्वरूपात दर्शन दिलं. सद्गुरू अशाच परीक्षा घेतात. समर्थांचीही एकदा परीक्षा झाली होती. कराड मुक्कामी रस्त्याने ते जात असताना समोरून एक महार आला. त्यावेळी स्पृश्यास्पृश्याचं फार बंड होतं. समर्थांनी महाराला साष्टांग नमस्कार घातला. लोकांना फार आश्चर्य वाटलं, एवढे समर्थ आणि अस्पृश्य महाराच्या पाया कसे पडले? तो महारही म्हणाला, अहो मला काय नमस्कार करता, बोलून चालून मी महार. तेव्हा समर्थ म्हणाले, देह महाराचा असला तरी महाराज आपली सावली पडलेली नाही, मग नमस्कार करू नाहीतर काय करू? आपण मायातीत, मग आपली म्हणजे चैतन्याची सावली कुठली पडायला, म्हणून मुद्दाम नमस्कार केला. मग देव हसले आणि दर्शन दिलं. अशी परीक्षा करतात. म्हणून उपासकाला अखंड सावध असावं लागतं. इथे माणसं येतात, त्यात कोणचं रूप घेऊन कोणचं दैवत येईल हे कसं सांगता येईल? म्हणून तोच सर्वत्र भरून राहिलेला आहे, नटलेला आहे, ही भावना सर्वात प्रथम हवी. गुरुकृपेने ती दृष्टी एकदा आली की मग कोणचं दैवत कोणच्या रूपात आलं आहे ते समजू शकतं आणि तेच चैतन्य कोणाच्या रूपात कसं नटलं आहे, सर्वांना कसं व्यापून आहे हेही समजतं. आतल्या आत वैषम्य नसलं म्हणजे मग बाहेर वैषम्य विषमता मुळीच दिसत नाही. आपणाजवळच जर वैषम्य असेल तर मात्र बाहेर विषमता दिसते. म्हणून ते काढून टाकून पाहावं, म्हणजे मग सर्वांमध्ये तोच ओतप्रोत भरलेला जाणता येईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.